तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी करतोय की तुम्हाला माहितीच आहे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यात महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीनं मित्रांनो शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी करतोय की अतिवृष्टी जी झाली आहे त्यामध्ये अतिवृष्टी वाटपाचे जे निकष आहेत, म्हणजे तुम्हाला माहीत असेल की म्हणजे महाराष्ट्र शासनाने भरपूर जिल्ह्यात लाईक नांदेड झालं, परभणी झालं, सांगली झालं, सातारा झालं, आणखी काही जिल्ह्यांचे जे अनुदान आहेत ते जे जी आर वितरित होत आहेत. सो हे जे अनुदान आहे हे वाटप कशा प्रकारे होणार आहे मित्रांनो, म्हणजे याची प्रोसेस एक्झॅक्टली काय असते वाटप होण्याची, याबद्दलच आपण बोलणार इथं. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की पहिल्यांदा होतं असं की पंचनामे होतात गाव पातळीवर. पंचनामे झाल्यानंतर त्याचा जो प्रस्ताव आहे त्या पंचनाम्याचा तो जो जिल्हाधिकाऱ्यामार्फत शासनापर्यंत जातो आणि शासन त्याला अनुदान जाहीर करतं. सो दोन हेक्टरची मर्यादा आहे, दोन हेक् एका हेक्टरला साडेआठ हजार रुपये याप्रमाणे जिरायतीला मदत भेटणार आहे. सो आता ॲक्च्युली बँकमध्ये आपल्या पैसे कसे येणार आहेत त्याचं तुम्हाला माहिती देतो. बघा मित्रांनो, पहिल्यांदा काय होणार आहे माहिती का, की हे जे निधी वितरित झाला आहे तर मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षीप्रमाणे आपल्या जे याद्या आहेत त्या याद्या म्हणजे पब्लिश केल्या जाणार आपल्या गाव पातळीवर. त्या याद्यामध्ये विशिष्ट एक क्रमांक असतो, तो क्रमांक आपल्याला त्याची ते क्रमांक आपल्या नावासमोर असतो. तो क्रमांक बघितल्यानंतर आपल्याला त्याची के वाय सी करायची असते आणि के वाय सी केल्यानंतर आपल्याला दोन ते तीन दिवसात त्याचे पैसे अनुदान आपल्या खात्यावर बँक खात्यावर भेटतं. सो आता मित्रांनो, याला ॲक्च्युलीमध्ये वेळ किती लागू शकतो, म्हणजे ही एक सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे की ही जी प्रोसेस आहे, म्हणजे आता सगळेजण यूट्यूबला व्हिडिओज येत आहेत की अनुदान आलं, अनुदान आलं, शासन निर्णय आला, पण हे अनुदान ॲक्च्युलीमध्ये आपल्या बँक खात्यावर क्रेडिट होण्यासाठी किती वेळ लागू शकतो, कारण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जर अनुदान जर पुढच्या वर्षी भेटणार असेल, सहा महिन्यांनी भेटणार असेल तर शेतकऱ्याला त्याचा काही फायदा होणार नाही, कारण की आत्ता शेतकरी संकटात आहे. सो हे अनुदान मित्रांनो म्हणजे भलेही आपले कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी सांगितले की आम्ही दिवाळीच्या आधी अनुदान देऊ, नरहरी झिरवळ जे आहेत त्यांनी सांगितले की आम्ही दसऱ्याच्या आधी देऊ, पण मित्रांनो मी खूप ठामपणे सांगतोय की हे जे अनुदान आहे आपल्याला दिवाळीच्या आधी पण भेटण्याची खूप कमी शक्यता आहे, कारण की याला वेळ जास्त लागतो आणि शेत सरकार जे आहे ते म्हणजे प्रॉपर प्रोसेस फॉलो करतं. सो हे अनुदान एकतर दिवाळीच्या आठ दिवस दोन दिवस आधी, नाही तर दिवाळी झाल्यानंतर पण काही लोकांना भेटू शकतं. सो हेच तुम्हाला अपडेट द्यायचं होतं. बाकी अनुदान किती भेटणार आहे, काय भेटणार आहे हे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. एक बाराशे ते चौदाशे, पंधराशे आणि दोन हजार यापर्यंत पर एकर एवढं अनुदान भेटणार आहे आपल्याला. हे एक खूप मोठा खेळ आहे शेतकऱ्यांसोबत. पण ठीक आहे, आता आपण करू तरी काय शकतो. शेतकऱ्यांनी एकत्र होणं खूप जास्त गरजेचं आहे. सो ही एक प्रोसेस होती एकंदरीत मित्रांनो, तीच तुम्हाला माहिती द्यायची होती. सो आपल्या व्हिडिओला जर आव आवडला असेल तुम्हाला तुम्हाला आपला व्हिडिओ तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.